छत्रपती संभाजीनगरचे माजी उपमहापौर, भाजपचे खंदे कार्यकर्ते राजू शिंदे यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी आणि माजी नगरसेवकांनी नुकताच उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. खरं तर 2014 पासून म्हणजेच गेल्या 10 वर्षांपासून वेगवेगळ्या पक्षातून भाजपात प्रवेश करणाऱ्यांच्या बातम्या आपण ऐकत आणि वाचत आलोत. मात्र आता सत्ताधारी भाजपमधील एक गट पक्षफुटीनंतर खिळखिळी झालेल्या उद्धव सेनेच्या मार्गावर जातोय हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण त्याला कारणही तशीच आहेत. 2022मध्ये एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेचे 40 आमदार फोडून भाजपनं उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला. त्यांचं सरकारही पायउतार केलं. 2023मध्ये अजित पवारांसह 40 आमदार फोडून शरद पवारांना धक्का दिला. त्यांची बारामतीही काबीज करण्याचा प्रयत्न केला, पण तो सफल झाला नाही. उद्धव ठाकरेंनी 2019मध्ये भाजपला धोका देऊन काँग्रेस राष्ट्रवादीच्या मदतीनं उभारलेलं सरकार भाजपच्या धुरीणांनी पाडून टाकलं आणि पुन्हा अडीच वर्षातच महायुतीचं सरकार आणलं. ही सारी किमया महाशक्तीच्या जोरावर घडवून आणली. तरीही सत्ताधारी पक्षातील नेते, पदाधिकारी भाजप का सोडत आहेत हा प्रश्न आता पडलेला आहे. पण महाशक्तीनं केलेली ही किमयाच निष्ठावंतांच्या मुळावर आल्यानं ते पक्षापासून दूर जाण्यास भाग पडत आहेत असं जुनं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. याचं उदाहरण म्हणजे 2022मध्ये शिवसेना भाजप युतीचं सरकार पुन्हा सत्तारूढ झालं तेव्हा दोन्ही पक्षांना प्रत्येकी 10-10 मंत्रिपदं मिळाली. नंतरच्या विस्तारात दोन्ही पक्षांना अजून 10-10 मंत्रिपदं मिळतील अशी अपेक्षा होती. विधान परिषदेच्या आमदारकीतही समसमान वाटा मिळण्याची अपेक्षा होती. मात्र 2023मध्ये अजितदादांचा सरकारमध्ये शिरकाव झाला आणि भाजपच्या वाट्याची 10 मंत्रिपदं त्यांच्याकडे गेली. त्यामुळं भाजपचे 10 आमदार उपेक्षित राहिले. तिन्ही पक्षांच्या वादात आणि रस्सीखेचीत इतर मंत्रिपदांचं वाटपही रखडलं. त्यामुळं भाजपचे अनेक निष्ठावंत सत्ता मिळूनही उपेक्षितच राहिले. याउलट दुसऱ्या पक्षातून आलेल्या अशोक चव्हाणांसारख्या उपऱ्यांना पक्षानं लगेचच खासदारकी दिली. भाजप स्वबळावर वाढला पाहिजे, पक्ष स्वबळावर सत्तेत आला पाहिजे, भलेही त्यासाठी अजून थोडी प्रतीक्षा करावी लागली तरी चालेल, अशी जुन्या भाजप कार्यकर्त्यांची आणि संघाचीही भूमिका आहे. पण सत्तेसाठी उतावीळ झालेल्या भाजपच्या काही नेत्यांनी जी पक्ष फोडाफोडी करून सत्तेत वाटेकरी निर्माण केले त्यामुळे निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांच्या संधी हिरावल्या जात आहेत अशी निष्ठावंतांची भावना आहे. याच नाराजीतून संभाजीनगरच्या राजू शिंदे यांनी सत्तेत असूनही भाजप सोडला. राजू शिंदे गेल्या 25 वर्षापासून भाजपात सक्रिय आहेत. माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांचे ते निष्ठावंत मानले जातात. भाजपनं त्यांना नगरसेवक, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्ष अशी पदं दिली. त्यांनीही पक्षासाठी झोकून देऊन कामं केली.
राजू शिंदेंना आमदार होण्याची महत्त्वाकांक्षा आहे, पण शिवसेनेशी युतीमुळे त्यांचं हे स्वप्न पूर्ण होत नाहीये. म्हणून 2019मध्ये त्यांनी औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधात बंड करून अपक्ष निवडणूक लढवली. त्यांना 42,000 तर शिरसाटांना 80,000 मतं पडली. यावेळी आणखी जोर लावून राजू शिंदेंनी पश्चिम मतदारसंघात तयारी केली, पण युतीत ही जागा शिंदे सेनेला गेल्यानं त्यांच्या पदरी पुन्हा निराशाच आली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव सेनेला सहानुभूतीच्या पार्श्वभूमीवर चांगलं वातावरण निर्माण झालंय याची खात्री पटल्यानं मग आता शिंदेंनी उद्धव सेनेत प्रवेश केलाय. जो पक्ष विधानसभेपर्यंत संपेल अशा वल्गना भाजप नेते करत होते, त्यांच्याच पक्षाचे नेते आता उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारत आहेत. उद्या राजू शिंदे यांना विधानसभेची उमेदवारी मिळेल न मिळेल, ते विजयी होतील न होतील तो भाग वेगळा आहे, पण महायुतीत शिंदे गट आणि अजितदादा गट आल्यानं आपली मुस्कटदाबी होतीये अशी जी अस्वस्थता राजू शिंदेंसारख्या असंख्य भाजप कार्यकर्त्यांमध्ये आहे ती आता विधानसभेच्या तोंडावर बाहेर पडतीये. आज संभाजीनगरमध्ये राजू शिंदेंनी भाजपला जो धक्का दिलाय तो राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील अस्वस्थ भाजप नेता पदाधिकारी देईल यात शंका नाही. अजित पवारांना सोबत घेतल्याची किंमत भाजपला लोकसभेत मोजावी लागली. त्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून ते मित्रपक्ष शिंदे सेनेनंही भाजपचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण तरीही विधानसभेला अजित पवारांना सोबत घेऊनच लढण्याचा निर्धार भाजपनं केलाय. त्यामुळं विधानसभेच्या जागा वाटपातही अनेक ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार यात शंकाच नाही. लोकसभेच्या जागा वाटपातही तो झालाच, पण त्यावेळी विजयाची मेरिट लक्षात घेऊन मित्रपक्षांना आमच्या जागा देत आहोत असं भाजप सांगत होतं, पण हे मेरिटबाज लोक निवडून आलेच नाही. मग पराभूतच व्हायचं होतं तर मग हा जुगार आपल्या निष्ठावंतांच्या नावावर भाजपनं का नाही खेळला असा त्यांचा सवाल आहे. मात्र याचं उत्तर ना devendrafadnavis यांच्याकडे आहे ना अमित शहांकडे. म्हणूनच आता या नेत्यांवर विश्वास न ठेवता भाजपचे निष्ठावंत पर्यायाची चाचपणी करून नवीन वाट निवडण्याच्या प्रयत्नात आहेत आणि लोकसभेचा निकाल पाहता त्यांना आपल्या विचारांशी जुळवणारा आणि भविष्यात यशाची खात्री देणारा उद्धव सेनेपेक्षा दुसरा जवळचा पक्षच नसेल.